तुमची स्किन विंटरमध्ये पण कोरडीच राहते का? कारण की तुम्ही चुकीचा प्रोडक्ट वापरत नाही आहात ना? सो प्लीज, की तुम्ही काय वापरता हे सुद्धा मॅटर करतं. जर तुम्ही थंडीमध्ये म्हणजे एवढं वातावरण थंड आहे आणि त्या थंड वातावरणामध्ये थोडा तुम्ही लोशन वापरत असाल तर त्याचा काहीच यूज होणार नाही, because body lotion हे एक प्रकारचं म्हणजे युजलेस आहे विंटर सीझनमध्ये, because body लोशनमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. सो त्यामुळे ते बॉडीला मॉइश्चर थोडं ठेव तेवढा वेळ ठेवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही Body Lotion लावलात ना, त्याचा काहीच यूज होणार नाही, तुमची स्किन पुन्हा कोरडी पडणार. सो त्यापेक्षा तुम्ही ऑप्शन Moisturizer लावू शकता. Moisturizer हे बेस्ट आहे because ते थोडंसं हेवी असतं आणि क्रीमी असतं, त्यामुळे ते व्यवस्थित बॉडीला पूर्णपणे डीप नरिशमेंट देतं आणि जास्त वेळ म्हणजे ऑलमोस्ट ट्वेंटी फोर आवर्स तुमचं व्यवस्थित मॉइश्चर राहतं स्किन आणि सॉफ्ट राहायला मदत करतं. आणि जर तुमची स्किन खूपच जास्त ड्राय असेल, Ointment वापरू शकता, because Ointment ही जास्त हेवी असते आणि ऑइल बेस असते आणि जास्त काळ टिकते. जर तुमची स्किन खूप जास्त क्रॅक असेल किंवा जास्त अतिप्रमाणात कोरडी असेल ना, तर तुम्ही नक्की वापरू शकता. पण हा लास्ट ऑप्शन आहे Ointment. Moisturizer हे बेस्ट आहे विंटर सीझनमध्ये, नाईटमध्ये हे खरंच बेस्ट आहे. जर तुम्हाला वापरायचंच असेल तर Moisturizer किंवा Ointment वापरू शकता. तुम्ही जर लोशन वापरलात तर या सीझनमध्ये काहीच फायदा होणार नाही, कम्प्लिटली म्हणजे युजलेस होऊ शकतो. सो तुम्ही कुठलं लोशन वापरलं पाहिजे, कुठलं Moisturizer वापरलं पाहिजे आणि Ointment कुठलं या विंटर सीझनसाठी बेस्ट आहे, पूर्ण लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. सो तुम्ही नक्की बघा. सो सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या फार्मसी टिप्स तुमच्याकडपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. सो चला, बाय.